नुकतंच मुंबईत पडलेल्या अवकाळी पावसामुळे सगळ्यांचेच हाल झाले, पण त्या हालापेक्षा अनेकांचे जीव देखील गेले. हो, पेट्रोल पंपसारख्या ठिकाणी जर काही जण थांबली आणि थांबल्यावर भलं मोठं होर्डिंग अख्ख्या पेट्रोल पंपवर पडलं. पेट्रोल पंपचं नुकसान, त्याच्या खाली उभे असलेले अनेक माणसं, त्यांनी आपला जीव गमावला. त्यामुळे अख्खी मुंबई तर हादरलीच आहे. त्याचसोबत आता प्रत्येकजण आपला जीव एक एक क्षण आता कुठे गाडी लावायची, कुठे गाडी पार्क करायची, असे अनेक प्रश्न प्रत्येकजण क्षणाक्षणाला विचार करतोय. हा तर अवकाळी पाऊस होता, अजून पावसाळा येणं बाकी आहे. त्यामुळे पुढे काय होईल, कसं होईल मुंबईकरांचं स्पेशली, याची काळजी आता प्रत्येक मुंबईकरांना आहेच. याच निमित्ताने अभिनेता Shashank ketkarने एक संतापजनक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. तो काय म्हणतोय, चला ऐकूया.
एक वादळ आलं आणि त्या वादळामुळे काही घटना घडल्या, ज्या घटनेमध्ये घाटकोपरमध्ये जे काही घडलं ते आपण सगळ्यांनी पाहिलं. 120 फूट बाय 120 फूट असं एक मोठंच्या मोठं होर्डिंग एका पेट्रोल पंपवरती पडलं. दुर्दैवाने तेव्हाच पाऊसही पडत होता, त्यामुळे काही जणांनी शेल्टर म्हणून त्याच्या खालीच थांबले होते काही जण आणि त्यांच्या अंगावर दुर्दैवाने तो बोर्ड पडला आणि मग जे कधीच घडू नये ते घडलं. आजचा मृतांचा आकडा 14 हा आहे. आणि ते सगळं बघून मला कुठल्याच पार्टीला, कुठल्याही राज्यकर्त्याला डायरेक्टली मला काहीच म्हणायचं नाही आहे, कारण तुमचा दोषच नाही आहे. ही नैसर्गिक आपत्ती होती, त्यात आपल्या कोणाचाही डायरेक्टली हात नाही आहे. पण घडलेल्या घटनेनंतर मला हे पुन्हा एकदा असं वाटलं की आपल्या देशाची लोकसंख्याच इतकी आहे की आपल्या जीवाचा, आपल्या जगण्याचा त्याची काही फार किंमत नाही आपल्या देशामध्ये. हे पुन्हा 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 अधोरेखित होतं. जरूर आपल्या देशामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये खूप छान डेव्हलपमेंट्स होत आहेत, वेगवेगळ्या लेवलवरती आपण प्रोग्रेस करतो आहे आणि ज्याचं मला कौतुकच आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या सुधारणं गरजेचं आहे, पण हे काय आहे, 120 फूट बाय 120 फूट एवढा मोठा एक बोर्ड पडतो वाऱ्यानी. आता ते असं बातम्यांमध्ये येते की तो बोर्डच इल्लीगल होता. अर्थात एका पार्टीने दुसऱ्या पार्टीवरती ऑलरेडी आरोप करायला सुरुवात केलेली आहे की त्यांच्या राज्यामध्ये त्या बोर्डाला परवानगी दिली होती, त्यांच्या राज्यामध्ये ते सगळे कागदपत्र झाली आणि मग तो बोर्ड तिथे लागला होता. मग नंतर काही बातम्यांनी असं सांगितलं की 40 बाय 40 फूट इतकीच मुंबईत परवानगी आहे. मग 120 फूट बाय 120 फुटाचा बोर्ड तिथे कसा उभा राहतोय? बरं, आज तो पडला म्हणून तो इल्लीगल आहे वगैरे या चर्चांना उधाण आलेलं आहे आणि मग तो कदाचित इल्लीगल असेलही. त्या बोर्डाचा जो कोणी मालक होता तो आता पळूनही गेलेला आहे. उद्या आणखीन 4 बोर्ड पडले तर तेही नंतर कळेल आपल्याला की ते पण इल्लीगल होते. मुंबईत जे काही फ्लायओव्हर्स आहेत त्या कुठल्याही फ्लायओव्हर्समध्ये, ही मी ऐकलेली बातमी आहे, मला करेक्ट करा मी चुकीचं असेल तर, पण मुंबईतल्या कुठल्याही फ्लायओव्हरवरती CCTV कॅमेरे नाही आहेत. इतका इतका मोठा ब्लंडर कसा असू शकतो? म्हणजे एखाद्या ब्रिजवरती जर ॲक्सिडेंट झाला तर तो तुम्ही कव्हर कसा करणार? त्याला तुम्ही लीगली मदत कशी घेणार? नेमकी कोणाची चूक, कोण बरोबर होतं, कोण कुठल्या लेनमध्ये होतं? अर्थात लेन पाळतच नाही आपण, कारण ड्रायव्हिंग या बाबतीत आपण अशिक्षितच आहोत, आपला देश. पण तरीसुद्धा कोण कुठल्या लेनमध्ये होतं, कोण नेमकं कुठून आलं, हे कसं ठरवायचं? मी ठाण्यात राहतो, मला रोज मढहून ठाण्याला जाताना घोडबंदर रोड घ्यावा लागतो आणि त्या घोडबंदर रोडला एक छानशी आता चौपाटी डेव्हलप केली जाते, जे खूप छान आहे, स्तुत्य आहे. लोकांनी तिकडे थांबून तिकडे सगळा आस्वाद घ्यावा, खाणं प्यावं, खाणं खावं, तिथे प्यावं, बोटिंग करावं, हे सगळं करावं, ती चौपाटी डेव्हलप करावी. पण त्याचबरोबर आता झालेली आहे की नाही लोकसंख्या इतकी, तुम्हीच परदेशी कंपन्यांच्या गाड्या इकडे चालवायला लोकांना लावता आहात, इथे तेवढं प्रमोट करतात, लोकांनी गाड्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्याचं ट्रॅफिक हे वाढणारच आहे. तर मग रोड वायडनिंग हे पटापट करणं हे आता कोणाची जबाबदारी आहे, कोणाच्या हातात आहे, हे केव्हा करणार आहात तुम्ही? म्हणजे पुन्हा मी तेच सांगतोय की कृपा करून कुठली महानगरपालिका, कुठलं सरकार ह्याच्याशी मला काहीही घेणं देणं नाहीये. कोणीही असो पॉवरमध्ये, कोणीही, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की तो जो घोडबंदर रोड आहे तो वाईड करा आता, नाहीतर म्हणजे सतत गाड्या अडकतात. मग रॉंग साईडनी बिंदास्त गाड्या म्हणू नका, ट्रक म्हणू नका, सगळे रॉंग साईडनी टाकत असतात. त्या रॉंग साईडनी येणाऱ्या गाड्यांमुळे माझ्या गाडीचा किंवा इतर कुठल्याही गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर त्या जीवांची जबाबदारी कुठली महानगरपालिका, कुठलं स्टेट गव्हर्नमेंट किंवा कुठलं सेंट्रल गव्हर्नमेंट घेणार आहे? म्हणजे नुसते तुम्ही आमच्या आईवडिलांना किंवा नातेवाईकांना पैसे दिले तर म्हणजे जबाबदारी घेतली असं होत नाही. तर तेच सगळे पैसे, तोच सगळा निधी ते रस्ते मोठे करायला घ्या, लोकांना धडे शिकवायला घ्या, लोकांना नियम शिकवायला ते पैसे इन्व्हेस्ट करा. मला अजून एक विचार डोक्यात आला की मी आता एका मुलाचा बाप आहे, उद्या माझा मुलगा नशीब शाळा आत्ता चालू नाही आहेत, एखादी जर व्हॅन असते ना, स्कूल व्हॅन, ती सुद्धा अनेकदा ते रॉंग साईडनी घालत असतात. ती व्हॅन जर CNG भरायला मुलांच्या सकट त्या पेट्रोल पंपाच्या खाली उभी असती आणि तो बोर्ड पडला असता तर किती लहान लहान मुलांचाही जीव गेला असता. तुम्हाला काहीतरी सेन्स आहे, काही तुमच्या डोक्यात शिरतंय? मी मध्ये सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता रस्त्याचा, ज्यानं माझ्याच गाडीचं टायर बर्स्ट झालं होतं. माझी गाडी एका रस्त्यावरनं गेली जिथे सळया बाहेर निघाल्या होत्या सिमेंट रस्त्याच्या, तर ती सळई माझ्या गाडीच्या चाकात घुसली आणि माझ्या गाडीचं चाक फुटलं. ह्याचे पैसे कोण देणार आहे मला? हे खर्च मीच करायचे?
त्या मागच्या एका व्हिडिओत मी हेही म्हटलं होतं की एखादा XYZ कुठला तरी इमॅजिन करा, तुमच्याचपैकी एखादा राजनेता आहे आणि तो बाईकवरनं चाललाय आणि त्याच्या पुढे मागे त्याचं लहान मूल बसलेलं आहे आणि बाईक घसरली, मागनं किंवा पुढून येणाऱ्या एखाद्या रॉंग साईडची गाडी त्याच्या डोक्यावरनं गेली, डोकं फुटलं, तर कसं वाटेल तुम्हाला? लाजा नाही वाटत राजकारणी लोकांना? हे बघा, मी वोटिंग सुद्धा केलेलं आहे, मी सुजाण नागरिक आहे, मी माझं मत सुद्धा नोंदवलेलं आहे, पण कृपा करून हे इलिगल बोर्ड्स लावणं, फ्लेक्स लावणं हे सगळं बंद करा. तुमचेच पोलीस आम्हाला पकडतात, कारण तुमच्याच कुठल्या तरी फोटोंमुळे सिग्नल अडलेले असतात, अनेक झाडांच्या फांद्या तुटलेल्या असतात, त्याच्या दोऱ्यांमुळे पक्ष्यांचा जीव जातो. ते फ्लेक्स जे प्लास्टिकचे आहेत ते प्रिंट करणं, तो व्यवसाय सगळा बंद करा. त्या फ्लेक्सवरती तुमचे एक मोठे 2-4 फोटो आणि त्याच्या खाली 25 छोटे छोटे तुमच्या कार्यकर्त्यांचे फोटो बघण्यात आम्हाला कुठलाही इंटरेस्ट नाहीये. तर ना या सगळ्या ग्रासरूट लेवलच्या गोष्टींकडे तर लक्ष द्या. लोकांचे नाहक जीव जात आहेत. कोण पुन्हा सरकारमध्ये येईल, कोण येणार नाही, मला काही घेणंदेणं नाहीये. आम्हाला आमचे बेसिक राईट्स आहेत, चांगलं जगता आलं पाहिजे, ते आम्हाला जगू द्या. तुमच्या रेसपायी, तुमच्या इगोपायी आमचे जीव घेऊ नका. हे तळमळीनं सांगतोय. मला तो कालचा तो होर्डिंग पडल्याचा व्हिडिओ बघितल्या क्षणापासून मला असं आलं की काय दोष आहे लोकांचा. लोक भरडले जात आहेत, लोक आता यूज टू झालेले आहेत, रस्ते सगळीकडे खणून ठेवलेले आहेत, आमच्याच डेव्हलपमेंटसाठी आहे, आम्हाला सगळं मान्य आहे, पण ना ते म्हणजे अहोरात्र दिवस रात्र काम करत राहा. मला हेही कळतंय, मला गव्हर्नमेंटच्या बाबतीत पूर्ण सपोर्ट, रिस्पेक्ट सुद्धा आहे की इतकी लोकसंख्या असणारा देश त्याचा वेग कमी न करता, लोकांचा कुठलाही खोळंबा टेक्निकली न होऊ देता तुम्हाला हे सगळे रस्ते डेव्हलप करायचे आहेत. पण एकाच वेळेला सगळी मुंबई खोदायला घेतलीत, एकाच वेळेला सगळं महाराष्ट्र खोदायला घेतलं ना, तर अजून पुढचे 40 वर्ष काहीच होणार नाही. आणि जेव्हा तुम्ही खड्डे खोदायला घेता ना, तेव्हा पाचही डिपार्टमेंट्सना एकत्र मीटिंगला बोलवत जा. एक खड्डा खणला की पहिला गॅसवाला येतो बुजवतो, मग दुसरा येतो मग टेलिफोनवाला टाकतो, तिसरा येतो अजून काय पाणीवाला येतो, मग चौथा येतो तो काय म्हणतो नाही हे इलिगलच आहे, मग पाचवा येतो कुठल्या तरी मंडळाचा माणूस, तो त्याचं बांबू खोदून जातो तिकडे. हेच आपल्याकडे करत राहणार आहोत का आपण? हे कृपा करून बंद करा, आमचे जीव नका घेऊ. आणि हे मी अत्यंत रिस्पेक्टनी पण रागानी बोलतो आहे, तुम्हाला कुठलाही अधिकार नाही आमचे जीव घेण्याचा. आम्ही नागरिक आहोत, आम्ही टॅक्स भरतो, आम्ही वोट देतो, ते तुम्ही आमचं कल्याण करावं, या देशाचं कल्याण करावं. देश हा इंटरनॅशनली आता खूप छान गाजतो आहे, सगळं मान्य आहे मला, पण खूप मूलभूत गोष्टींमध्ये बदल करण्याची गरज आहे आज. अनेक जिथे जिथे मतदान झालेलं ना त्या शाळा सुद्धा मी काही पाहिलेल्या, जिकडे जिकडे देशभरातलं म्हणतोय मी, की त्या शाळांची कंडिशनही फार बरी नव्हती जिथे वोटिंग घेत होते.
इतकं तरी सांभाळा की तुम्ही जिथे निदान तुमचे लाजे खातर तरी जिकडे मतदान करणार आहात त्या शाळा तरी उत्तम कंडिशनच्या असू देत. निदान आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्यासाठी तरी लोकांना अरे वा काय छान शाळेमध्ये तुम्ही वोटिंग अरेंज केलेलं असं तरी वाटू दे. छोट्या छोट्या गावांमधले मी पाहिली ऑफिसेस म्हणा, शाळा म्हणा, जिथे जिथे वोटिंग ऑर्गनाईज केलं होतं त्या शाळांचीही कंडिशन फार बरी नाहीये. इतके निधी तुमच्याकडे येतात, 4-5 मुद्द्यांच्या पलीकडे तुम्हाला देशात काहीच दिसत नाही. आम्ही इतके हॉस्पिटल्स उभे करतोय, आम्ही इतक्या शाळा उभ्या करतोय. अरे इतकी हॉस्पिटल्स बांधावी लागतात, हे दुर्दैव आपलं. आपल्याकडे म्हणजे इतके लोक इतके आजारी पडतात, इतकी हॉस्पिटल सतत बांधावी लागतात तुम्हाला. ज्या बांधलेल्या शाळा आहेत त्या नीट करा, तिकडे शिक्षक नीट ठेवा, तिकडे ऍडमिशन्स घ्यायला लावा लोकांना. आणि हे मी पुन्हा तेच सांगतोय की कुठल्याच सरकारच्या किंवा कुठल्याही एका XYZ माणसाच्या अगेन्स्ट नाही. प्लीज या व्हिडिओ खाली काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह आणि चांगलं डिस्कशन होणार असेल तर कमेंट करा. मी कसा विकला गेलोय, मी अंधभक्त आहे, अजिबात असं काही नाहीये, किंवा मी काँग्रेस विरोधक आहे असंही अजिबात नाहीये. मी भारतीय नागरिक आहे आणि अशा घटना घडल्या की मला त्रास होतो. मला अनेकदा माझ्या घरातले पण म्हणतात की तू पॉलिटिकली काही बोलायला जाऊ नकोस, पण माझं रक्त खवळतं मित्रांनो. हे काय आहे? हे तो मालक पळून गेलाय ज्यांनी तो बोर्ड लावला होता. इमॅजिन करा, तो आता बोर्ड इलिगल आहे हे आता अनाऊन्स झालेलं आहे, पण त्याच बोर्डावरती जर भाजपाचा एखादा होर्डिंग असतं किंवा काँग्रेसचं एखादं होर्डिंग असतं किंवा शिवसेनेचं एखादं होर्डिंग असतं किंवा मुंबई इंडियन्सचं एखादं होर्डिंग असतं किंवा एखाद्या आमच्याच इंडस्ट्रीतल्या फिल्म स्टारच्या फिल्मचं होर्डिंग असतं, तर त्यांच्या लिगल टीम्सवरती सुद्धा शंका घ्याव्या लागल्या असत्या की तुम्ही काय मग सर्वे करता, ज्यांच्या बोर्डवरती तुम्ही तुमची ॲड लावता आहात तो बोर्डच इलिगल आहे, असंही झालं असतं. सो नशिबाने त्याच्यावर कोणाचाही बोर्ड नव्हता. म्हणजे इतका आपल्याकडे केऑस आहे देशात, सगळा नुसता केऑस आहे, नुसता केऑस, नुसता आरोप प्रत्यारोप, याऊन त्याऊन, यांच्यात भांडण त्यांच्यात भांडण, हे सगळं थांबवूया यार मित्रांनो, सगळं थांबवूया आता. आपण सुद्धा नागरिक म्हणून ना एक आपली जबाबदारी उचलूया आता. खूप झालंय, देशाला सुधारूया आपण, आपली जबाबदारी आहे हेही लक्षात घेऊया. म्हणजे आता मला माहिती आहे की मी खूप वेग आत्ता विचित्र बोलतोय कारण मी संतापलोय, पण मित्रांनो मुद्दा समजून घ्या, आपली सुद्धा तितकीच मोठी जबाबदारी आहे. आपण रस्ते घाण करत नाही आहोत ना, आपण रस्त्यातले नियम पाळतोय का काय ना. आपल्याकडे दुर्दैवाने मगाशी म्हणालो तसं लोकसंख्या इतकी आहे ना, त्यामुळे जोवर आपल्या घरातलं कोणी मरत नाही तोवर आपल्याला त्याची फार झळ पोचत नाही. आपण अरे अरे म्हणतो, डिनर टेबलवरती काय देशात चाललंय असं म्हणतो, आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्या, मी आज सेफ आहे ना, माझं मस्त चाललंय. तर आपण हे माझं मस्त चाललंय हे सगळ्यांना म्हणता येईल अशी परिस्थिती देशात निर्माण करूया, कारण सगळ्यांचं खरंच मस्त चांगलं चालणं गरजेचं आहे. आणि यात पुन्हा मी तेच सांगतोय, कारण मला आत्ता ह्या इलेक्शनच्या दरम्यान व्हिडिओ टाकतोय म्हणून भीती वाटते. कृपा करा, मला कुठल्याही पार्टीला क्रिटिसाइज करायचं नाही आहे किंवा कुठल्याही पार्टीच्या गुणगानही गायचं नाही आहे. मी नागरिक म्हणून हे फक्त सांगतो आहे. सो माझा संदेश स्टेट गव्हर्नमेंटपर्यंत जर पोचला असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत पोचला असेल, मी कोणी इतका मोठा नाहीच आहे, पण हा जमेल तेवढा व्हायरल करा व्हिडिओ. ज्यांना ज्यांना अशा प्रतिक्रिया द्याव्याशा वाटतात त्यांनी प्लीज वोकल व्हा, अशा प्रतिक्रिया द्या. तुम्हाला कोणीही बॅन करायला येणार नाही. तुमच्या पर्सनल अकाउंट्सवरनं तुम्ही हे पोस्ट करू शकता. आवाज उठवूया आणि हे असं नाही चालणार. तो मालक मिळाला पाहिजे, त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. त्याला शिक्षा देऊन काय उपयोग आहे? ज्यांचे जीव गेलेले आहेत त्यांच्या आईवडिलांकडे बघितलं की आपल्याला कळेल त्या माणसाला शिक्षा देऊन काय मिळणार आहे. त्यांची मुलं, त्यांचे आईवडील हे मिळणार आहेत का परत? पुन्हा तेच. आणि असं एक सर्कल आहे आपल्याकडे, पुन्हा तेच होतं की हा एवढा तू व्हिडिओ केला, काय उपयोग आहे, काय होणार नाही आपल्याकडे, ए तुझ्या घरातलं नाही ना कोणी मेलंय, गप्पा बास, हेच होणार आहे आपल्याकडे. पण मला माझ्या पूर्ण देशाची काळजी आहे म्हणून मी आपल्या देशासाठी म्हणतो आहे की हे सगळे इल्लीगल गोष्टी बंद करा. मी स्वतः माझ्या घरामध्ये होरपळला गेलेलो आहे. मीरा रोडमध्ये माझं RNA Viva नावाच्या एका कॉम्प्लेक्समध्ये 2013 साली घेतलेलं घर आहे, जे मला आज 2024 मध्ये सुद्धा मिळालेलं नाहीये. तो टॉवर 21 मजली 9 बिल्डिंगचं अख्खा कॉम्प्लेक्स उभं राहीपर्यंत तिथलं सरकार, तिथली म्युन्सिपाल्टी झोपली होती काय? इल्लीगल ही कन्स्ट्रक्शन का होऊ देतात? आणि मग मी आता स्टेट गव्हर्नमेंटला सांगतो की अशी अख्ख्या मुंबईतली, अख्ख्या महाराष्ट्रातली सगळी इल्लीगल जी काही कन्स्ट्रक्शन असतील ना, ती तुम्ही तुमच्याकडे घ्या. तुमच्या म्युन्सिपाल्टीजनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, मग तुम्ही त्या ताब्यात घ्या आणि तुम्ही ते म्हाडाच्या नावाखाली डेव्हलप करून आता विका. कारण कुठलाच दुसरा बिल्डर त्याच्यात हात घालणार नाही, कारण इल्लीगल आहे. आणि आम्ही आमचे पैसे घालून बसलेलो आहोत. बरं, जेव्हा आम्ही फ्लॅट घेतले तेव्हा बँकांनीच लोन दिलेले आहेत. नॅशनलाइज बँकेचं लोन आहे माझ्याकडे, जे अजूनही चालू आहे. मग नॅशनलाइज बँकेवरती सुद्धा मी शंका घेणार, त्यांनी डॉक्युमेंट्स चेक नाही का केली नीट? कारण मी वकील नाहीये, मला माहीत नाही. मला एका कन्स्ट्रक्शन साईटवरती त्या RNAनी डॉक्युमेंट्स दिले, मी बँकेला दिली, बँकेने अप्रूव्ह केलं, माझं लोन सँक्शन केलं, त्यांनी डिस्बर्स केलं. मी अजून बँकेचे पैसे भरतोय. 11 वर्ष झाली, मला अजून घर मिळालेलं नाही. ह्या इलिगल गोष्टी कधी थांबणार आहेत? सगळं इलिगल चालू आहे देशामध्ये, सगळी नुसती कौतुकं चालू आहेत, लोकांचे जीव जात आहेत. बास करत आहे. धन्यवाद आणि सॉरी.
अगदी योग्य बोलला Shashank. काहीही होऊ शकतं, आपला जीव आहे. प्रत्येक जण वेळ काढून, आपला महत्त्वाचा मौल्यवान वेळ काढून उन्हातानाचं बोटिंग करायला जातात. मग ते वयस्कर असू दे, तरुण असू दे, प्रत्येक जण जातं. आणि त्या बदल्यात त्यांना काय मिळतं? तर हे सगळं या हादसानंतर तरी आता राजकारणी मंडळीचे डोळे उघडतायत का, हे आता पाहणं गरजेचं आहे. आणि पावसाळ्यात देव करो अशी कुठलीही घटना मुंबईत पुन्हा होणार नाही याची काळजी राजकारणी मंडळी नक्कीच घेतील अशी आशा करूया आपण.
तुम्हाला एकूणच शशांकचा हा व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.